आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मला या ठिकाणी व्यक्त करायचा असा आहे, अनेक लोकांच्या मनामध्ये हा प्रश्न असेल की समनक जनता पार्टीची आघाडी आपण काँग्रेस पक्षासोबत का करत आहोत, हा एक मुद्दा मला या ठिकाणी सविस्तर थोडक्यात स्पष्ट करून देणं गरजेचं वाटतं. माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष हा जो पक्ष आहे याचा इतिहास तुम्हा आम्हा सगळ्यांना माहीत आहे. त्या इतिहासामधून हा पक्ष खऱ्या अर्थाने त्यागाचा आणि समर्पित भावनेने काम करणाऱ्या लोकांचा पक्ष आहे, ही गोष्ट आपण या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे. आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे धर्मनिरपेक्षता हा जो काही मुद्दा आहे हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि या मुद्द्यावर देखील आपण सगळे काम करतो आणि त्याच विचारधाराने आपण सगळे जुटलेलो आहोत. कारण या देशामध्ये कुठलाही जात, कुठलाही धर्म, कुठलाही पंथ मोठा नसून तुम्ही आम्ही सगळे एका मानवतेच्या दृष्टिकोनातून एकमेकांकडे बघून वाटचाल केली पाहिजे. ही जी काही मानवीय भूमिका या काँग्रेस पक्षाकडे आहे, ती काँग्रेस पक्षाची जी भूमिका आहे त्या भूमिकेमुळे आम्ही प्रभावित आहोत. आणि त्यामुळे आज समनक जनता पार्टीची आघाडी आपण या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये, नानाभाऊ पटेल यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आपण इथे करत आहोत. माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, या देशामध्ये काय काय घडतंय, काय काय चालतंय आता तुम्हाला आम्हाला सांगण्याची गरज नाहीये. या लोकसभेमध्ये सगळ्या या महाराष्ट्रातील जनतेने दाखवून दिलंय की लोकांच्या मनामध्ये काय आहे. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्येच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये या देशातील जे काही शोषित, पीडित, वंचित, गोर गरीब जी काही लोक आहेत, प्रत्येक वर्गातली जी लोक आहेत, या प्रत्येक वर्गातील लोकांना खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम जर कोणी करेल तर ती राष्ट्रीय काँग्रेस पक्षच करू शकतो, याच्यावर माझा ठाम विश्वास आहे. आणि याच विश्वासावरती आपण आज या ठिकाणी आज राष्ट्रीय काँग्रेस पक्षासोबत समनक जनता पार्टीच्या माध्यमातून इथे आघाडी या ठिकाणी करीत आहोत. आज या निमित्ताने तुम्हा आम्हा सगळ्यांच्या, आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये, विचारपीठावर बसलेल्या सगळ्या लोकांच्या उपस्थितीमध्ये मला समाजाचे काही प्रश्न आपल्या समोर मांडायचे आहेत. आज हा गोरबंजारा समाज संपूर्ण भारतामध्ये आहे. संपूर्ण भारतामध्ये एकच भाषा आहे, एकच पेहराव आहे, एकच संस्कृती आहे. आज कर्नाटकातला एखादा व्यक्ती इथे जर त्यांनी लग्न केलं तर त्याचे जे काही कास्ट फॅक्टर आहे, त्याची कॅटेगरी, ती कॅटेगरी बदलत नाही. किंवा इथले किंवा कर्नाटकामधून मुलगी जर इथे आणली किंवा इथली मुलगी जर तिथे दिली तर तिथे गेल्यानंतर तो SC मध्ये होतो आणि इथे आल्यानंतर तो VJT मध्ये होतो. असे वेगवेगळ्या राज्यामध्ये 25 पेक्षा जास्त राज्यामध्ये असलेला हा गोरबंजारा समाज प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीत विभागलेला आहे. म्हणून देश पातळीवरती गोरबंजारा समाजाचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जर असेल तर जसं तेलंगणामध्ये गोर बंजारा समाज ST प्रवर्गात आहे. त्या तेलंगणाच्या धर्तीवर संपूर्ण भारतातील गोर बंजारा समाजाला ST प्रवर्गामध्ये आपण घेतलं पाहिजे. ही सगळ्यात महत्त्वाची आमची देश पातळीवरची समस्या आहे. ती समस्या येणाऱ्या दिवसामध्ये काँग्रेस पक्षाकडून ती सुटेल अशी अपेक्षा.